ग्रामीण भागामधून आम्ही इथं आलेलो आहे आणि आज जर विशालदादांचा अपक्ष म्हणून किंवा काय जे ठरतंय कुठल्या पक्षातून म्हणून उमेदवारी ठरत्या या गोष्टीचं आम्ही समर्थन करतो. या नेते मंडळीच्या मी संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याचा परवा दिवशीपर्यंत मी अध्यक्ष होतो. परवा दिवशी मी संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये विशालदादांचा संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मी प्रचार करण्याची माझी भूमिका ठरलेली आहे. आणि जर पुन्हा आणि एकदा इथं इथं येऊन आम्हाला एकदा जर ह्या सगळ्या जर तुम्ही या कवेत घेऊन जर पुन्हा काही समजावणार असला तर आमच्यासारख्या पुरोगामी विचारावरती काम करणाऱ्या लोकांचं नुकसान आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही ठोस निर्णय घ्या. या ठिकाणी ज्या ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण आली आहे त्या त्या वेळेला एक अशा मोठाच सांगली जिल्ह्याने एक इतिहास रचलेला आहे. त्यामुळे एक लोकांना तुम्ही ठोस भूमिका सांगा, त्या पद्धतीने सगळ्या सांगली जिल्हा जाईल. परंतु तुम्ही पुन्हा एकदा हे लोक येणार आहेत, परत चार ह्यातली जाणार आहेत, परत लोकांनी आणि राजीनामा आहे ती हे काहीतरी ह्यांनी आता सांगितलं ती योग्य आहे की सगळ्यांनी एका टायमाला त्यांनी राजीनामा द्यायचा आणि आम्ही सगळी दादांच्या पाठीमागे राहायला एवढं लक्षात ठेवा. तुम्ही लोकांना आता अडवू नका, लोकांच्या मध्ये प्रचंड रोष आहे. त्याच्यामुळं तुम्ही ज्या लोकांना कुठल्या कार्यकर्त्याला अजिबात समजावायचा प्रयत्न करू नका, असं मला एवढं सांगायचं आहे. विशालदादांचा एवढ्या येणाऱ्या भविष्य काळात मी प्रचार करणार एवढं सांगतो.
खात्रीशीर म्हणाल्या पंधरा तारखेला याच्यातले किती जण जाणार नाही आणि किती जण जाणार हे आजच क्लिअर करा.
हो, या आपला अर्ज भरायचा आहे, निवडणूक लढवायची आहे.
काय झालंय आमच्या मनात शंका आहे, झालंय आम्हाला माहित नाही. तुम्ही उभा राहा, तुम्ही सांगा, मी आम्ही शांत होतोय.
हे बघा, काही स्ट्रॅटेजी असते म्हणून आपल्याला जाहीर करायला वेळ लागतोय. सुभाष तात्यांनी सांगितलं
ची उमेदवारी ही पक्की आहे. त्याच्यासाठी आम्ही तुम्ही काय करायचं आहे म्हणून ते चर्चा चालली आहे. तो पटोळे येणार आहे, वाटोळे येणार आहे, आम्हाला काय घेणं देणं?
येऊ दे, पटोल्याला यावं लागेल. एक एक मिनिट, नाही नाही, कदाचित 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 पटोल्याला यावं लागेल, कारण महाविकास आघाडी आहे.
शंका शंका विचारणं कार्यकर्त्याचं काम आहे. जरा सर बोलू द्या, सर बोलू द्या,
आपण कुणाचाही विचार करायचा नाही. मग काय शंका आहे का म्हणा? दादाही उभा राहणार.
आणि आपल्या तालुक्यातलं कोण त्यांच्या मागे जायला नको हे
हा, हे महत्वाचं आहे हो.
बघा
तालुक्यानं बहिष्कार टाकलाय म्हणजे सगळ्यांनी बहिष्कार पाहिजे.
तालुक्यातलं कोण जायला नको त्याच्या.
बघा आपल्या
कोणी कोणीही जाऊ दे, कुणीही जाऊ दे, आमची उमेदवारी फायनल आहे.
आणि पाहिजे तुला आपण आहे ना. या.
हो, ऐका ऐका.
माझं नाव रणजित देसाई. आज मिरज तालुका काँग्रेस कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग बोलवलेली होती. या बैठकीत मिरज तालुका काँग्रेस हे बरखास्त करण्यात आलेले आहे. कोणताही सेल या ठिकाणी काँग्रेसचा शिल्लक ठेवलेला नाही, कारण ज्या वसंतदादांनी या काँग्रेसची निर्मिती केली, किंबहुना Maharashtra आणि देशातसुद्धा वसंतदादांचं नाव या काँग्रेस पक्षात होतं आणि आजही काढलं जातं आहे. परंतु त्यांच्या नातवाला उमेदवारी देण्याकरता काही दलालांनी विरोध केला आणि त्यांची उमेदवारी कापण्यात आली. म्हणून आम्ही आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी मी स्वतः या ठिकाणी वर चढून जिल्हा काँग्रेस कमिटीचे काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे. या जिल्ह्यात विशालदादा, विश्वजित कदम साहेब, विक्रमदादा सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा यांचं खंबीर नेतृत्व असताना सुद्धा काँग्रेसची उमेदवारी या विशालदादांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं यापुढे जिल्ह्यात काँग्रेस शिल्लक राहणार नाही, यासाठी आम्ही हा पवित्रा घेतला असून जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे मी माझ्या हाताने पुसून टाकलेलं आहे.
इथे काहीतरी मला आपल्याला शोभलं पाहिजे ना ते. आज <clears throat> सांगली लोकसभा मतदारसंघातून आमच्या मिरज तालुक्याचे सुपुत्र विशालदादा पाटील यांना महाविकास आघाडी आणि काँग्रेस यांनी आयडिया करून बरोबर त्या यादीतून नाव काटवलं कटवलं. त्याचा निषेधार्थ म्हणून आज मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. या बरखास्तीमध्ये एकच उद्देश आहे, अजून Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी आणि महाविकास वेगा आघाडीच्या नेत्यांनी अजून शहाणं व्हावं. कारण ज्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे त्या पक्षाचा इथं साधा ग्रामपंचायत सदस्य नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य नाही. कडेगाव पलूसच्या मतदारसंघामध्ये यांच्या पक्षाची डिपॉझिट जप्त झालेली आहे. असं खालच्या ग्राउंडला यांचं समाजामध्ये काहीही नाही. आणि वसंतदादांच्या जिल्ह्यामध्ये आपण जर शिवसेना जर या ठिकाणीच उमेदवारी मागते याच्याबद्दल सांगली जिल्ह्यातल्या जनतेमध्ये संशय आहे, शंका येते किंवा सांगलीचीच जागा का, दुसरी जागा का घेत नाही तुम्ही? इथं तुमचं काय बालेकिल्ला आहे का? मग तुमचा बालेकिल्ला वरळी विधानसभा मतदारसंघ असेल, मग त्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा सुपुत्र एखादा येऊन तिथं अर्ज भरला आणि आमचा हक्काची जागा आहे म्हणून सांगू लागला तर तुम्हाला चालेल का उद्धव बाळासाहेब ठाकरे? म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी निषेध म्हणून मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजीनामा आज दिलेले आहे.